नमस्कार, आज मी तुम्हाला वर्षातून एकदा तरी कुलदेवताच्या दर्शनाला का जायला पाहिजे हे सांगणार आहे. आपल्या कुळाचा उद्धार करणारे आणि आपलं रक्षण करणारे आपले कुलदैवत असते. त्यांच्या पूजनानं, दर्शनानं आपल्याला अनेक लाभ प्राप्त होतात. म्हणूनच आपल्या कुळातील आचरणाचं आचरण करावं आणि शास्त्रात सांगितल्यानुसार कोणती कर्म करावीत आणि कोणती करू नयेत त्यालाच कुळधर्म व कुळाचार म्हटलंय. या नियमांच्या चौकटीत राहून वागलं असता हातून चुका घडल्याची भीती राहत नाही. याबद्दल अधिक स्पष्टीकरण देताना संतश्रेष्ठ तुकाराम महाराज काय लिहितात, चला याविषयी सविस्तर माहिती जाणून घेऊया. कुळधर्म ज्ञान, कुळधर्म साधन, कुळधर्म निधान हाती चढे, कुळधर्म भक्ती, कुळधर्म गती, कुळधर्म विश्रांती पावविल, कुळधर्म दया, कुळधर्म उपकार, कुळधर्म सार साधनांचे, कुळधर्म महत्व, कुळधर्म मान, कुळधर्म पावन परलोकीचे. तुका म्हणे कुळधर्म दावी देवी देव यथाविध भावी जरी होय. जो आपल्या कुळातील धर्माचं पालन करतो त्याला ज्ञान प्राप्त होतं, त्याच्याकडून साधना होते, त्याच्या कुळधर्मामुळे त्याच्या हाती ज्ञानाचे निधान म्हणजेच परमेश्वर येतो. ज्याच्या ठिकाणी कुळधर्माचं आचरण आहे त्याच्याकडून भक्ती होते, त्याला त्यामुळे उत्तम गती प्राप्त होते आणि तो विश्रांतीला पोहोचतो. जो कुळातील धर्म पाळतो आणि दुसऱ्यांवर दया करून उपकार करतो त्याचा तो कुळधर्म साधनांचे सार आहे. कुळधर्म त्याला महत्त्व आणि मान प्राप्त करून देत असतो आणि परलोकी पावन करतो. तुकाराम महाराज म्हणतात, जर त्यांच्या ठिकाणी शास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे कुळधर्म करण्याचा भाव असेल तर तो कुळधर्म त्याला देवदेवतांचे दर्शन घडवतो. संत शिरोमणी तुकाराम महाराज यांनी कुळधर्म विषयावर आपल्या अभंगात त्या व्यक्तीची उन्नती त्यालोकी आणि परलोकीही कशी होऊ शकते हे सांगितले. याबरोबरच पुराणात सांगितले की ब्रह्मांडात असलेले सर्व तत्व पिंडात आल्यावर साधना पूर्ण होते. श्री विष्णू, शिव आणि श्री गणपती यासारख्या या देवतांच्या उपासनेनं त्या त्या देवतेचे विशिष्ट तत्व वाढत असते. परंतु ब्रह्मांडात असलेल्या सर्व तत्वांना आकर्षित करण्याचं सामर्थ्य केवळ कुलदेवतेच्या जपात आहे. त्याचप्रमाणे kuldevta ही पृथ्वी तत्वाची देवता असल्याने तिच्या उपासनेपासून साधनेला आरंभ केल्यास उपासकाला कोणताही त्रास होत नाही. ज्याच्याकडे कुलदेव आणि kuldevi दोन्ही असतील त्यांनी कुलदेवीचा नामजप करावा असं सांगण्यात येतं. याशिवाय कुलदैवत सगळ्या कुटुंबाला, आपल्या घराण्याला, आपल्या इतिहासाला, आपल्या मातीला जोडणारा मुख्य धागा असतो. म्हणूनच वर्षातून एकदा तरी आपल्या kuldevi आणि कुलदेवतेच्या दर्शनाला गेलंच पाहिजे. यामुळे कुळधर्म पाळणारी व्यक्ती ही दयाळू आणि इतरांवर उपकार करणारी बनते. म्हणजेच महाराजांनी कुळधर्माची सांगड समाजाच्या बाबतीत कर्तव्याशी सुद्धा घातली आहे. ज्ञाना इतकी पवित्र अन्य गोष्ट या विश्वात कोणतीही नाही आणि त्या ज्ञानाचे निदान म्हणजेच परमेश्वर, त्याची प्राप्ती या कुळधर्म पालनातून होऊ शकते. देवदेवीचे दर्शन घडविण्याचं सामर्थ्य कुळधर्म पालनात आहे असं संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांनी ठासून सांगितलं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही वर्षातून एकदा तरी कुलदेवताच्या दर्शनाला का जायला पाहिजे हे मी सांगितलं आहे. धन्यवाद.